Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
येवला शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित भव्य शिवसृष्टी प्रकल्पाचे सव्वीस सप्टेंबर रोजी लोकार्पण. नाशिक जिल्ह्याच्या येवला शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित भव्य शिवसृष्टी प्रकल्प साकारण्यात येत असून या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी या प्रकल्पाच्या अंतिम टप्प्यात असलेल्या कामाची पाहणी केली. यावेळी विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, माजी नगराध्यक्ष हुसेन शेख, जलसिंचन सेलचे अध्यक्ष मोहन शेलार, निसार शेख, दीपक गायकवाड, भाऊसाहेब धनवटे, गोटू मांजरे, सुमित थोरात, गणेश गवळी, प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे, तहसीलदार आबा महाजन, आर्किटेक्ट सारंग पाटील यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.